आज आपण टिफिनसाठी एक भाजी करणार आहे. टिफिन द्यायचं म्हटलं तर सहसा आपल्याला कोरड्या भाज्याच द्याव्या लागतात आणि कोरडी भाजी करायची काय हा खूप मोठा प्रश्न पडतो. पण आज मी काय केलं आहे, एकदम सोपी आणि छान आणि पौष्टिक अशी भाजी केलेली आहे. त्यासाठी मी कढईत तेल गरम करायला ठेवलं. तेलामध्ये थोडीशी मोहरी टाकली. मोहरी तडतडली की थोडंसं जिरं टाकलं आणि थोडा लसूण मी ठेचून घेतला होता तो त्यात ॲड करून घेतला. लसूण छान थोडासा खरपूस झाला की त्यात हिरव्या मिरच्यांचे तुकडे टाकून घेतले. मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या. त्यानंतर थोडेसे मूठभर एवढे शेंगदाणे घेतले आणि छान खमंग मिरच्या आणि शेंगदाणे फ्राय करून घेतले. त्यानंतर त्यात बारीक कट करून घेतलेला कांदा टाकून घेतला. कांदा छान तांबूस रंगावर लाल झाला की तो परतून घ्यायचा आणि त्यानंतर त्यात टोमॅटो ॲड करायचे. टोमॅटो अगदी मी छोटा एक टोमॅटो घेतलेला आहे, कारण की या भाजीसाठी टोमॅटो थोडा कमी असला तरी चालेल, कारण की भाजीची चवच खूप अप्रतिम आहे, त्यामुळे टोमॅटोची चव जास्तही लागायला नको. त्यानंतर टोमॅटो छान परतून घेतल्यावर मी यात हळद, लाल तिखट आणि धने जिरे पूड आणि मी गरम मसाला या भाजीसाठी वापरलेला आहे. आपण मिरच्याही वापरलेल्या आहे, त्यामुळे तिखट आणि गरम मसाला थोडा बेतानं, म्हणजे 2 चमचे गरम मसाला आणि 2 चमचे तिखट. पण माझा चमचा अगदी छोटा आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या चमच्यानं 1 चमचाच घेतला तरी भरपूर होईल. आणि ते तिखट आणि मसाले छान तेलावर परतून घेतले आणि त्यानंतर स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेली मटकी मी यात टाकून घेतली. मटकीला बघा किती छान मोड आलेले आहे. ती मटकी त्यावर परतून घेतली आणि मटकी परतत असताना ती छान खालीवर करून घ्यायची आणि त्यात पाणी मी टाकलेलं नाही आहे, थोडंसं मीठ टाकलं चवीनुसार किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त टाकू शकता. आणि थोडंसं झाकण ठेवायचं आणि मिठाचं जे पाणी तयार होतं किंवा टोमॅटोचं त्यातच ती भाजी छान परतून घ्यायची, म्हणजे आपला मटकी फ्राय खूप छान लागतो. यात ॲडिशनल पाणी टाकण्याची अजिबात आवश्यकता पडत नाही. 5 ते 7 मिनिटात आपला मटकी फ्राय छान तयार होईल. अशी मटकी परतून घ्यायची आणि त्यावर झाकण ठेवायचं, त्याला छान दणदणीत अशी वाफ काढायची की मटकी छान शिजल्या जाते आणि मटकी तेवढी शिजलेली खूप छान लागते. त्यानंतर त्यात बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकली आणि आपली मटकी फ्राय तयार झाली.